चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळू शकतो या ठिकाणी पाऊस. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आता कशा पद्धतीनं कोसळू शकतो या ठिकाणी पाऊस. जर या प्रश्नाचा विचार केला तर हा प्रश्न मराठवाड्यातील, विदर्भातील, खानदेशातील व पश्चिम महाराष्ट्रातील असा कास्तकार बांधव विचारतोय की जिकडं आणखीन पेरणी योग्य सुद्धा पाऊस झाला नाही, जिथं आणखीन पेरण्यासुद्धा झाल्या नाहीत. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल आपल्या सर्वांना तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आता बघा, आपण जो प्रश्न विचारला आहे की अखेर तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरामध्ये कोणती घडामोड सुरू आहे याचा परिणाम आपल्या पावन मायभूमीवरती कशा पद्धतीनं तीस जूनपर्यंत होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोसळू शकतो पाऊस. चला या प्रश्नाचं घेऊयात जाणून आता उत्तर. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला मध्य प्रदेशच्या वरती कमी दाबाचा पट्टा तीव्र होताना दिसत आहे. यामुळे महाराष्ट्रात आजपासून पाऊस वाढताना दिसणार आहे. एक महत्त्वाची अपडेट म्हणजे इथून तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा आपल्याला वाढताना दिसणार आहे. परंतु हा पाऊस कुठे व किती प्रमाणात तीस जूनपर्यंत कोसळणार समजून घ्या. सर्वात प्रथम जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या पाच जिल्ह्यामध्ये आजपासून हलका ते मध्यम पाऊस सुरू होताना दिसेल व आपल्याला बीड, लातूर, धाराशिव इथं मात्र अधूनमधून पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत दिसेल. अठ्ठावीस ते तीस अठ्ठावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत पाऊस हलका ते मध्यम राहील. विदर्भाचा विचार केला तर विदर्भात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्यात हलका ते मध्यम व काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. इथं कोणताच जिल्हा हा शिल्लक नाही, फक्त उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे काय की विदर्भाचा जो भाग मध्य प्रदेशला जास्त लागू नये तिथं मात्र पाऊस अधिक होऊ शकतो.
यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया व बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती इथं पाऊस अधिक असू शकतो यवतमाळ व इतर जिल्ह्यांच्या तुलनेत. खानदेशाकडे जर बघितलं तर जळगाव, नंदुरबार, धुळे पाऊस हा आजपासून खूप वाढणार आणि तीस तारखेपर्यंत पाऊस मध्यम ते जोरदार होणार. कोकणामध्ये आजपासून तीस जूनपर्यंत पाऊस जोरदार होणार, खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे, पालघर. आणि जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर तुम्हाला सांगतो नाशिकमध्ये घाटमाथ्याचा एरिया, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, पुणे, कोल्हापूर हा जो घाटमाथ्याचा एरिया इथं मध्यम ते जोरदार व इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडणार. पण आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. खास करून अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. ही आनंदाची वार्ता आहे. म्हणजे आपल्याला या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या जुलैच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये पेरण्या आटोपताना दिसू शकतात. तर पावसाबद्दलची ही लेटेस्ट अपडेट होती. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात संपूर्ण राज्यात पावसाचं वितरण कशा पद्धतीनं राहू शकते, पाऊस कसा कोसळू शकतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा. कृपया आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडले लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो. उदय लाड, खूप खूप आभार.